भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं रे, भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं रे,
भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं रे, भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं रे,
ए भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं रे, भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं रे,
भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं रे, भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं रे.
अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं रे, अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं रे. हॉटेल भाग्यश्री.
सध्या हॉटेल भाग्यश्रीची चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि चर्चेत असली तरी या हॉटेल भाग्यश्रीचं नवीन गाणं सुद्धा आलं आहे आणि त्या गाण्यामुळं हॉटेल भाग्यश्री अजून मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली आहे. आता हॉटेल भाग्यश्री कशा पद्धतीनं प्रसिद्ध झाली आहे, काय झालेली आहे, क्वालिटीबरोबर क्वांटिटी मिळते आहे, लोकांना त्या ठिकाणी जेवून मोठा आनंद मिळतोय, म्हणून त्या ठिकाणी लोकांची मोठी गर्दी होती. मग हीच गर्दी पाहून अनेक जण त्या ठिकाणी जेवायला जातात आणि त्या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेतात. म्हणूनच हॉटेल भाग्यश्री ही मोठ्या प्रमाणात चालत आहे आणि हॉटेल चालत असल्यामुळं हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं फॉर्च्युनर गाडी देखील घेतलेली आहे. आता हप्त्यातल्या काही दिवस हॉटेल बंद ठेवून सुद्धा हॉटेल भाग्यश्री मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आणि त्या ठिकाणी गर्दी म्हणलं तर बघायचंच काम नाही. आज पाचचा बेत आहे, आज दहाचा बेत आहे, आज बारा कापले आहेत, असे व्हिडिओ हॉटेल भाग्यश्रीचे दररोज सोशल मीडियावर येत असतात आणि ते व्हिडिओ पाहून काही जण स्पेशल त्या ठिकाणी जेवायला सुद्धा जात असतात. आता हॉटेल भाग्यश्रीची एवढी जोरदार चर्चा झाली की त्याच्यावर थेट आता हॉटेल भाग्यश्रीवर जायचं र बोकडं खायचं र असं गाणंसुद्धा व्हायरल झालेलं आहे आणि या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला आता एक वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे. त्याच हॉटेल भाग्यश्रीच्या पद्धतीनं अजूनसुद्धा काही हॉटेल्स आहेत, ते सुद्धा त्यांची मार्केटिंग जोरदार पद्धतीनं करत आहेत, सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेलवाल्यांनी त्यांचा व्यवसाय ओळखलेला आहे आणि सोशल मीडियामध्ये काय पॉवर आहे, काय ताकद आहे ही त्यांनी ओळखलेली आहे आणि स्वतःचा व्यवसाय उद्योग कशा पद्धतीनं वाढव वाढवता येतो हे सुद्धा त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आता प्रत्येकाच्या हातामध्ये फोन आहे, काही जणांचा व्यवसाय आहे, पण मात्र सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीनं करावा, काय करावा, त्याच्यावर नेमकं काय टाकावा, का दुसऱ्याचेच व्हिडिओ बघत बसावा, हा ज्यांनी त्यांनी घ्यायचा निर्णय आहे. पण मात्र आपल्या हातामध्ये असणारा जो सोशल मीडिया आहे त्याचा चांगला वापर केला तर माणसाचं आयुष्य कशा पद्धतीनं बदलू शकतं हे आपल्याला हॉटेल भाग्यश्रीचे व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येतं. आता ज्या पद्धतीनं सगळीकडं याच हॉटेलची चर्चा आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.